नमस्कार, Netra's Kitchen Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे भागवत एकादशी. तुम्हा सर्वांना भागवत एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत उपासाची खास शेंगदाणा बटाट्याची सुकी भाजी. साहित्य पाहूया. इथे मी पाच सहा बटाटे उकडून घेतलेत साल काढून. अर्धा कप शेंगदाणे हे सुद्धा उकडून घेतलेत. एक कप ओलं खोबरं, दोन चमचे तूप, जिरं, मिरची दोन तीन घेतल्यात, मीठ आणि साखर. सगळ्यात आधी आपण ह्या बटाट्यांच्या छोट्या छोट्या फोडी करून घेऊया. इथे मी पॅन ठेवलाय, पॅन गरम सुद्धा झालाय. त्याच्यामध्ये घालूया तूप. उपवासाच्या पदार्थांना तूपच छान लागतं, पण आवडत नसेल कोणाला तर तेल घातलं तरी सुद्धा चालेल. तूप छान गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण घालूया जिरे आणि मिरची. जिरं छान फुललंय, मिरची सुद्धा डाग पडले चांगले. तर याच्यावर आपण घालूया ओलं खोबरं. जरा परतून घेते. त्याच्यावर घालूया शेंगदाणे. आणि बटाटे. चवीनुसार मीठ आणि साखर. त्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर, कढीपत्ता घालत असाल तर तो घातला, तुम्हाला चालत असेल उपवासाला तर तो घातला तरी सुद्धा चालेल. आता छान अशी एक दणदणीत वाफ काढूया की झाली आपली भाजी तयार. पाच सात मिनिटं झालेत, छान वाफ आली आहे. मिक्स करूया. खूप छान सुगंध सुटलाय. शेंगदाणे, ओलं खोबरं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घालू शकता. गॅस बंद करते आणि चविष्ट अशी भाजी सर्व करते.
तर अशा प्रकारे अगदी पाच मिनिटात होणारी चविष्ट अशी उपवासाची भाजी तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Netra's Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चांगलं खा, निरोगी रहा. धन्यवाद.